ठिकाणी जिथं भरत आणि राम यांची भेट झाली होती, त्या चित्रकूटमध्ये असा काही प्रसंग तयार झाला होता की ज्याच्यामुळे औरंगजेबाने त्या ठिकाणी बालाजीचं मंदिर बांधलेलं आहे मित्रांनो. आणि त्या काशी विश्वेश्वराच्या मंदिरामध्ये घुमटापाशी शिवाजी महाराजांची प्रतिमा कोरलेली आहे. तो कट्टर धर्मवेडा होता, धर्मांध होता आणि जाईल तिकडे लोकांना मुसलमान करणे हाच त्याचा एक उद्देश असायचा. औरंगजेबाच्या सैन्यामध्ये मात्र चौतीस टक्के हिंदू होते. नमस्कार मित्रांनो, आज अकरा मार्च आहे आणि छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान दिन आहे. दोन फेब्रुवारीला संगमेश्वरला त्यांना औरंगजेबाने कैद केल्यानंतर अकरा मार्चला तुळापूर या ठिकाणी त्यांना अत्यंत निर्दयपणे, क्रूरपणे त्यांची हत्या करण्यात आली मित्रांनो. परंतु या प्रसंगामुळे मराठे थांबले नाहीत. हा युद्ध हे युद्ध लढा पुढे चालूच राहिला. औरंगजेबाच्या संदर्भामध्ये आणखी एक गोष्ट सांगितली जाते मित्रांनो की तो कट्टर धर्मवेडा होता, धर्मांध होता आणि जाईल तिकडे लोकांना मुसलमान करणे हाच त्याचा एक उद्देश असायचा. परंतु मित्रांनो, तुम्हाला आश्चर्याची गोष्ट सांगतो की भारतात जेवढे काही बाबर, हुमायूं, शहाजहान, अकबर, जहांगीर एवढे सगळे जे बादशाह झाले, अगदी शहाजहानच्या काळापर्यंत मुघलांच्या फौजेमध्ये चोवीस टक्क्यापेक्षा जास्त हिंदू नव्हते. परंतु औरंगजेबाच्या सैन्यामध्ये मात्र चौतीस टक्के हिंदू होते. तुम्हाला मिर्झाराय जयसिंग आणि बाकीची सगळी नावं, किरत सिंग, रामसिंग, बुंदेला, सुवर्ण कर्ण, शुभकर्ण बुंदेला वगैरे अशी खूप खूप नावं तुम्हाला सापडतील. चौतीस टक्के त्याच्या सैन्यामध्ये हिंदूंचा किंवा भारतीय लोकांचा भरणा होता. त्यात राजपूत होते, काही मराठे होते, बाकी बरेच काही आहे, बरोबर. हा औरंगजेब कट्टर धर्मवेडा होता असं सांगितलं जातं. त्यातल्या काही गोष्ट खरी आहे. त्याने अनेक मंदिरं पाडलेली आहेत. त्याच्यामध्ये काशी विश्वनाथ विश्वना विश्वेश्वराचं मंदिर त्यांनी पाडलेलं आहे गंगा किनारचं, ही गोष्ट खरी आहे. आणि याच काशी विश्वेश्वराच्या मंदिराचा पुढे छत्रपती शिवाजी महाराजांनी उद्धार केलेला आहे, जीर्णोद्धार केलेला आहे. आणि त्या काशी विश्वेश्वराच्या मंदिरामध्ये घुमटापाशी शिवाजी महाराजांची प्रतिमा कोरलेली आहे मित्रांनो. ही एक गोष्ट आहे की याच उत्तर प्रदेशमध्ये चित्रकूट नावाचं एक ठिकाणी जिथं भरत आणि राम यांची भेट झाली होती, त्या चित्रकूटमध्ये असा काही प्रसंग तयार झाला होता की ज्याच्यामुळे औरंगजेबाने त्या ठिकाणी बालाजीचं मंदिर बांधलेलं आहे मित्रांनो. आपल्याला आश्चर्य वाटेल की मोगल कुठले, तुर्कस्तानातले, प्रसंग कुठला उत्तर प्रदेशचा, आणि मंदिर कुठलं बांधलं जातं आहे बालाजीचं. बालाजी म्हणजे कृष्ण आणि बालाजी म्हणजे ही श्रीमंतीची देवता, व्यापाराची देवता, समृद्धीची देवता असं आपल्याला अनेक लोकांकडून पाहायला, वाचायला, ऐकायला मिळतं. आणि म्हणून बरेच लोक पुन्हा पुन्हा बालाजीला जातात. औरंगजेबाला सुद्धा ज्यावेळी पैशाची, समृद्धीची गरज पडली त्यावेळी त्यांनी सोळाशे त्र्याऐंशीमध्ये मित्रांनो या चित्रकूटमध्ये एक बालाजीचं मंदिर बांधलेलं आहे. आणि लक्षात घ्या, जसं हे औरंगजेबाने समृद्धीसाठी हे मंदिर बांधले, तसं हिंदूंची जी मंदिरं लुटली जायची त्या मंदिरं लुटली जाण्याचं कारण म्हणजे मंदिरामध्ये प्रचंड असं सोनं, खजिना जमा केलेला असायचा. त्यामुळे अख्खं गाव मारण्यापेक्षा, अख्खं राज्य जिंकण्यापेक्षा आणि पूर्ण सैन्य युद्धात उतरून आपली माणसं मारण्यापेक्षा थेट मंदिरावर हल्ला करणे आणि मंदिरातील संपत्ती ताब्यात घेणे आणि मंदिरात जे काही पाच पन्नास शंभर लोक सुरक्षा असतील तेवढं मारणं कापणं सोपं असायचं. आणि म्हणून एक अनुभव आपण लक्षात घेतला पाहिजे की याच पद्धतीनं, याच स्ट्रॅटेजीनं सोरटी सोमनाथाचं मंदिर हे पठाणांनी अगदी गजनी मोहम्मद गजनीनं जवळपास सतरा वेळा लुटलं पुन्हा पुन्हा. म्हणजे काय होत होतं, ते मंदिर लुटायला यायचे कारण मंदिरात पैसे असायचे. मंदिर लुटलं गेलं की परत वर्षभरामध्ये पैसे गोळा व्हायचे त्याच मंदिरामध्ये आणि परत गजनीचा मोहम्मद लुटायचा. मित्रांनो, अशा प्रकारे मंदिरही त्या काळामध्ये बँकेच्या लॉकरसारखी काम करायची आणि तिथेच पैसे सगळे साठवले जायचे. लोकांची देवावर श्रद्धा असायची, मंदिरात पैसे सुरक्षित असतील राहतील असं वाटायचं म्हणून लोक किंवा धार्मिक काय विषय असतील, श्रद्धा असतील, अंधश्रद्धा असतील, काय बाकीचे विषय असतील, त्यामुळे मंदिरामध्ये मग त्या सोन्याच्या मूर्ती बनवणे, मूर्तीला सोन्याचे गणवेश चढवणं, सोन्याचे टाक करणं, हिरे चढवणं, माणिक चढवणं. जसं बालाजीला आता चालतं आणि बालाजी हे श्रीमंत संस्थान आहे, तसंच त्यावेळी भारतातली मंदिरं श्रीमंत असायची आणि म्हणून त्या मंदिरांवरतीच ते अटॅक केले जायचे आणि ज्यावेळी त्याला त्याला प्रतिरोध व्हायचा तेव्हा त्या मंदिरांची तोडमोड तोडफोड केली जायची. ही उदाहरणं एका बाजूला आहे, तर दुसऱ्या बाजूला याच पैशाचा मोह म्हणा किंवा असंच कोणीतरी औरंगजेबाला काहीतरी सजेस्ट केलं असेल आणि म्हणून कदाचित पैसा उभा करण्यासाठी, कदाचित प्रतिमा जपण्यासाठी किंवा कदाचित दोन समाजामध्ये एक चांगला सेतू तयार व्हावा म्हणून औरंगजेबाने सोळाशे त्र्याऐंशीमध्ये चित्रकूट या ठिकाणी बालाजीचं मंदिर बांधलेलं. मित्रांनो, औरंगजेबाने त्याच्या आयुष्यात अनेक मंदिरं पाडली ही गोष्ट खरी आहे, परंतु औरंगजेबाने त्याच्या आयुष्यामध्ये एक हिंदूंचं मंदिर, बालाजीचं मंदिर बांधलेले ही सुद्धा गोष्ट आपल्याला नाकारता येणार नाही. आणि त्यामुळे त्यावेळेस ज्या काही लढाया व्हायच्या त्या एकमेकाच्या मशिदी मंदिरं पाडण्यासाठी नसायच्या, तर जिथे तुम्हाला पैसा मिळेल त्या त्या ठिकाणी अटॅक केले जायचे आणि त्यानुसारच ही युद्ध व्हायची. आणि म्हणून औरंगजेबाने जे मंदिर बांधलं ते पैशासाठीच बांधलं आणि औरंगजेबाने जी मंदिरं बाकीची काही पाडली ती सुद्धा पैशासाठीच पाडली. याला धार्मिक रंग देणं किंवा राजकीय रंग देणं हे योग्य नसून त्याच्यात फक्त आर्थिक अँगल आहे आणि त्या अँगलकडे आपण बघितलं पाहिजे. धन्यवाद.